कराटे खेळाडूच्या वतीने महिला रुग्णालयात फळ वाटप, बेल्ट, प्रमाणपत्राचे वितरण. महिला दिनानिमित्त कार्यक्रम. जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली, जिल्हा स्पोर्ट्स कराटे do association व अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजक प्रशिक्षक संतोष नांगरे यांनी केले होते. बाल कराटे खेळाडूंच्या हस्ते महिला रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच खेळाडूंना बेल्ट व प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. कार्यक्रमासाठी द्रौपदा डाखोरे, प्रीती सूर्यवंशी, संध्या खानसोळे, ज्योती गठडी, प्रियंका नांगरे, कमल बुजवणे, सारिका रावले, कोमल लिंगायत, शिल्पा वाघमारे, स्त्री रुग्णालय कार्यरत अश्वथी नायर, अश्विनी मोकळे, सोनिया शिरसाट, छाया जोगदंड, अनिता मोरे, पंकज दिपके, रवी धबडगे, सुदर्शन सावंत, दैनिक सकाळचे संजय बर्दापुरे, संदीप खानसोळे, संदीप सूर्यवंशी, बालाजी पोले, दिनेश बुजवणे, प्रशिक्षक शेख मोईन, संतोष नांगरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित महिला मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना बेल्ट, प्रमाणपत्र व स्पर्धेत विजयी खेळाडूंना मेडल, प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. तत्पूर्वी कराटे खेळाडूंच्या हस्ते महिला रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेकरिता अभिषेक वाघ, निर्भय नांगरे, शीतल लाटे, पूनम नवघरे, शेख सायमा यांनी पुढाकार घेतला. सूत्रसंचालन निकिता फेगडे यांनी तर आभार संतोष नांगरे यांनी व्यक्त केले.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन हा आपण इथे साजरा करत आहोत. हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिर हे जे या सरांनी आयोजित केलेलं आहे, त्या सरचे खूप खूप आभार. कारण आपल्या महिला खरोखरच आपण म्हणतो की जागतिक महिला दिन आपण साजरा केला पाहिजे, खूप मोठ्या प्रमाणात केला पाहिजे, परंतु तेवढ्या प्रमाणामध्ये महिला आजच्या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहेत का? रोज होणाऱ्या ज्या काही घटना आहेत ह्या ऐकायला येत असतात आपल्याला आणि त्यासाठी त्यांना स्वतःच रक्षण करता जर येत नसेल तर या महिला दिनाचा काय उपयोग? आणि त्यासाठी सरांनी हे जे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, स्वयंसिद्धा प्रशिक्षण, हे मोफत आहे आणि त्यामुळे सर्व वसमतच्या महिलांनी वगैरे इथे येऊन काही काळासाठी तरी का होईना, एक महिन्यासाठी का होईना, परंतु हे बेसिक प्रशिक्षण घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे आत्मसंरक्षणाचे धडे जर आपण लहान वयातच मुलींना दिले तर पुढं चालून ह्या घटना घडणारच जर नसतील तर आपोआपच ह्या सगळ्या हळूहळू कमी होत जातील आणि आजच्या महिला आपोआपच सक्षम होत जातील. त्यामुळं पुढं महिला दिन हा साजरा करण्याची गरज पडणार नाही आणि त्यामुळं हे देशासाठी खूप मोठं पाऊल आपल्या घरापासून म्हणा किंवा तालुक्यापासून, जिल्ह्यापासून हे आपण सुरू करत नेलं तर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढं पुढं राबवल्या जाईल. जसं आज आपण योग दिन पूर्ण आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये झाला, तसा जागतिक महिला दिन हा जो आपण नुसताच साजरा करत आहोत तर त्या साजरा करण्याबरोबर त्याचं जे ध्येय आहे, जे उद्दिष्ट आहे, हे दोन्ही सुद्धा गोष्टी साध्य होतील. आणि त्यामुळं या सरांचे खूप खूप आभार मानते मी की यांनी हे स्वयंसिद्ध प्रशिक्षण हे फ्री चालू केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.